तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषी आडे कोकण इकडून स्वागत आहे मित्रांनो. आवाज थोडासा बसला आहे, जरा त्रास होईल तुम्हाला. आणि आता आम्ही बऱ्याच वर्षानंतर आमची ती पार्टी करायची इच्छा होती, सगळी झालेली आहे. आणि तो पण मग आहे रे?
बोलू.
आणि इकडे आमचे भांबीर आहे, तयारी जोरात चालली आहे. अजून दोघं जण यायचे आहे. आणि आता आपण इथे राई तांदूळ सगळं ठेवलेले भातासाठी. इथं तयारी तयारी चालू आहे. हा पाऊस पडतोय.
तर मित्रांनो, आमचे भांबीड आहेत, त्यांच्या मिसेस पण आहेत, काकी आहेत, इकडे त्यांची मुलं आहेत आणि आमचा एक 4-5 जणांचा ग्रुप आहे. असे धरून आमची पार्टी फायनली ठरली. नाही तर आमचा आचारी <laughs> भुलटे शुभम ढवलाढवली करतोय मस्तपैकी. आणि खूप सुंदर चूलसुद्धा आयोजित केलेली आहे भांबिडेने. आणि सगळ्या मिळून खूप सुंदर चिकन आज होणार आहे. आणि मित्रांनो, इकडे आम्ही दोघं जण, गोलू आणि मी, आम्ही दोघं जण मसाला मसे ग्रेव्ही करून घेतोय. पूर्ण ग्रेव्ही करून घे, मसाला फक्त वाटण लावायचं नाही, फक्त मसाला आणि मीठ. भांबी इकडे देखरेख करतायत, आत्ता आलेत हे बघा. हा गावठी मसाला आहे मित्रांनो, घरी केलेला.
आहे का नाही? कसा आहे?
कापायला पाहिजे रे.
का काय पाहिजे?
कापायला पाहिजे.
काय?
बुडबुडे नाही येत.
मी काय आलो फुफ्फुस. अरे मोठा काप.
अरे याने कापलंच होता.
अरे तू मोठा काप.
सुरी
मी तुला सांगतोय, सुरीला धार आहे ना? हा, मग असा का?
हॅलो.
नाही टाक.
आंध्राकडला सगळा टाकू नका.
मित्रांनो, गावठी मटण सांगितलं आणि या गावठी मटणाची तयारी चालू आहे.
आपला मटण आहे तुझ्याकडे.
आता मसाला टाकूया.
म्हणजे काय आहे, बॉयलर का गावठी?
टाका अजून टाका.
हा?
थोडा.
ज्याला बॉयलर पाहिजे ना त्याला तिकडे पावसात करायचं, पावसात करून घ्या.
कलर नाही आहे ना?
हा.
कलर येत नाही.
चिकन बनवायला सगळ्यांचा हातभार लागला, म्हणजे मग आमचा जयदीपसुद्धा आला चिकन हलवायला. आणि हे दुसरं चिकन बनवतोय आम्ही, हे सुकं चिकन बनवतोय बॉयलरचं, कारण दोन लोकांनी आम्हाला मित्र आले नाही, त्यांच्यासाठी आणलं होतं बॉयलर कोंबडी. आता ते आम्हीच खाणार आहोत.
आणि आम्हाला जिरवशील.
तो फायनली सगळं आमचं तयार झालेलं आहे मस्तपैकी. मजा मस्ती करा. आणि आमचे कालेकर आले. काय कामावर नाही आला की काय? हो.
हे मित्रांनो, गावठी मटण आहे. इकडं मटणचा रस्सा आणि इकडं सुकं चिकन, असे तीन प्रकार आम्ही बनवले आहेत एका चुलीवरच, म्हणून थोडा वेळ गेला. आणि इकडे भात आहे, वडेसुद्धा आहेत. आणि इकडे सगळे पानावलं चालू आहेत, सगळे बसत आहेत. तिकडे कोथिंबीर वगैरे आत्ता टाकायचं आहे. <laughs> आणि मस्तपैकी माहोल तयार झाला आहे आणि सगळे जेवायला बसलेत. तर मित्रांनो, हा शेवटचा टेक राहिला होता. आणि मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आणि खूपसा काल मजा मस्ती आली आणि सगळे आमचे न पिणारे मित्रमंडळी होतं, न पितासुद्धा गटारी पार्टी साजरी करता येते हे उदाहरण तर आहेत मित्रांनो तुमच्यासमोर. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलात. आमच्यामध्ये एकही माणूस काल पिणारा नव्हता, कारण सगळे बिनव्यसनी मुलं होती आणि खूप मजा मस्ती केलेली. अजून काही फुटेज राहिले टाकायचे, बनवायचे, कारण आम्हीच बनवत असल्यामुळे वेळ गेला, बराचसा उशीर झाला होता, थोडा 2:30 वाजले जेवायला. आणि खूप सुंदर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की फॉलो करा. तोपर्यंत टाटा.